नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन बातम्या गेल्या काही दिवसांमध्ये येत आहेत, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. हीच गोष्ट विचाराधीन घेऊन आता शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन नोटीस जारी करण्यात आलेली आहे. या नोटीसनुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कोणत्याही अटी व नियमांमध्ये बदल झालेला नाही हे शासनाने जाहीर केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण ही नोटीस नेमकी काय आहे, यामध्ये शासनाकडून काय काय गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून ही नोटीस आलेली आहे. विषय असा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही नोटीस आलेली आहे. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. म्हणजेच या नोटीसमधून शासनाने एवढं सांगितलं आहे की वेगवेगळ्या रील्स असतील, व्हिडिओज असतील, वेगवेगळ्या बातम्या असतील, या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या नवनवीन बातम्या येत आहेत आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये, लाभार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. तर सध्या तरी या योजनेच्या संदर्भातली कोणतीही अटी व शर्ती या बदललेल्या नाहीत. ह्याची कार्यपद्धती ज्या पद्धतीने यापूर्वी चालली होती त्या पद्धतीनेच ही योजना इथून पुढे सुद्धा चालणार आहे. आणि जर ह्याच्यामध्ये कोणताही बदल झाला तर तो शासनाकडून जाहीर करण्यात येईल, कळवण्यात येईल आणि सध्या तरी यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. तर अशा पद्धतीची माहिती या नोटीसमधून सर्व लाभार्थ्यांना शासनाकडून देण्यात आलेली आहे. या नोटीसबाबत तुमचं मत नेमकं काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.